हिंगोलीच्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Santosh Bangar हे त्यांच्या बोलण्यामुळं, वक्तव्यामुळं नेहमीच चर्चेत असतात. आमदार बांगर हे औंढा नागनाथ तालुक्यातील लाख इथं शाळेतील विकास कामाच्या भूमिपूजनासाठी गेले होते. दरम्यान त्यांनी शाळेतल्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला. या संवादादरम्यान त्यांनी आई वडील मला मतदान करत नसतील तर तुम्ही दोन दिवस जेवण करू नका असा धक्कादायक सल्ला चिमुकल्यांना दिलाय. त्यामुळे आमदार त्यांच्या या सल्ल्यामुळे पुन्हा एकदा चर्चेत आले. नेमकं काय म्हणालेत बांगर, ऐका.
पप्पा म्हणत असेल आपल्याला मतदान दुसरीकडे करायचं तर दोन दिवस जेवायचं नाही, दोन दिवस जेवायचं नाही. आणि पप्पानं आईने विचारलं का जेवायचं नाही, त्याला सांगायचं आमदार संतोष बांगरला मतदान करा तेव्हा जेवते, नाही तर जेवत नाही. पण सल्ला कोणाला मतदान करायचं, कोणाला, जरा जोरात कोणाला?
आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी संतोष भिसे सध्या आपल्यासोबत आहेत. Santosh Bangar वारंवार अशा प्रकारची धक्कादायक आणि आक्षेपार्ह विधानं करत असतात. काय नेमकी पार्श्वभूमी आहे या विधानाला?
नक्कीच अमोल, शिवसेनेचे आमदार Santosh Bangar हे औंढा नागनाथ तालुक्यातील लाख या गावी जिल्हा परिषद शाळेमध्ये जे आहे तर विकास कामाच्या भूमिपूजनासाठी गेले होते. त्या ठिकाणी वर्ग खोल्यांचं भूमिपूजन केलं जात होतं त्यांच्या हस्ते. दरम्यान त्यांनी या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला आणि संवाद साधत असताना त्यांनी तसं म्हणजे धक्कादायक विधान त्यांना केलेलं आहे. जर आईवडील मला मतदान करत नसतील तर तुम्ही दोन दिवस जेवायचं नाही असा सल्ला जो आहे ते आमदार Santosh Bangar यांनी दिला आहे. कारण आमदार Santosh Bangar त्यांच्या वक्तव्याने नेहमी चर्चेत असतात, कारण ते कधी काय बोलतील हे सांगता येत नाही. तसाच प्रकार जो आहे तो या ठिकाणी म्हणजे त्यांनी थेट विद्यार्थ्याकडून वधवूनच घेतलेला आहे की तुमच्या आईवडिलांनी मला मतदान करावं. अमोल.
निश्चित धन्यवाद संतोष या सविस्तर माहितीबद्दल. मतदान हे वास्तविक गुप्त मतदान असतं, तो प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे आणि लोकप्रतिनिधी असणाऱ्या संतोष बांगरांनी हे विधान केल्यामुळे आता जोरदार चर्चा सुरू आहे.